आणि म्हणून मित्रांनो आता स्तवन आणि गण झालेला आहे, बरोबर आहे ना? आता बुवा बारी खतलव आणि खोतलव. आणि म्हणून मित्रांनो गवळण या ठिकाणी गातोय. माझ्या माय मावल्या समोर बसलेल्या आहेत. आधी मायेची बाजू म्हणतोय, माय मावल्यानो तुमची बाजू मांडतोय. बुवा दाढी मिशीवाला आहेत आहे ना? आणि म्हणून शाहीर आज गवळणजी तुम्हाला गातोय. नवीन विषय आणलेला आहे, कारण आतापर्यंत मित्रांनो बुवाना सगळा नवीनच देत आलोय. आणि म्हणून आज देखील गवळणीचा विषय हा बुवा तुमच्यासाठी खास आणलेला आहे, आहे ना? लांडोऱ्यानो आता इकडे लक्ष द्या, तुमच्या हातात पण घ्या पेन पेन. जे कारकून आहेत ना तुमचा खरडवणारा त्यांना पण सांगा चांगला लिहा म्हणा, अगदी काय हाय काय करू नका लिहिताना. आणि म्हणून है ना चिन टपाक डमडम लांडोऱ्यानो चिन टपाक डमडम तुमचा डमरू वाजवतो मी आज बरोबर कसा तो बघा. आणि म्हणून मित्रांनो गवळण गातोय, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. अरे बरी नाही का नाही तुझी हरामखोरी, मग ठेवली होती मी बांधून कान्हा, अरे तुझ्या कमरेला दोरी, मग नजर ठेवून होत्या साऱ्या कान्हा. ए माझ्या किसना आता पाजाव तुझा निसना बघू. अरे नजर ठेवून होत्या साऱ्या कान्हा तुझ्यावरती गवळ्याच्या पोरी, आणि स्वतःच्याच घरात कान्हा अरे सांग तू का केलीस चोरी. आणि म्हणून बघा बुवा आता लावा तुमचं कान इकडं, म्हणून म्हणतोय आज दहा दहा नंबरच सरकार आन पंढरी फडके किंग मेकर, म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्या, हो मला अटक करा हो पुण्यात. म्हणून ऐका बुवा, ओ बुवा, सुपारीची खांडा तुमची खांडा असतील तर माझा अडकीत आहे बुवा. तुम्हाला मागं पण म्हटलंय, आता आल्यावर म्हणतील यांचा काय मी देणे करी नाही, यांचा आपण काय खाऊन नाही, यांच्या काय म्हणतात कोकणात काय माझी गुरा गेली नाही. बुवा गुरा जर गेली तर हा गुराखी पण तसा मजबूतच आहे बुवा. वाकड्या मेढीला वाकडाच नेम कसा काढतो बघा बुवा. म्हणून म्हणतोय, अरे बोलू न खोट, भरू नको तू पोट. काना ए सावल्या, ओ वेस्ट इंडीज बघा. अरे बोलू बोलू न खोट, तू भरू नको पोट, नाही घेणार कान्हा मी खपून. राधा काय म्हणते कान्हाला? अरे बोलू न खोट, तू भरू नको पोट, मग नाही घेणार कान्हा मी खपून. तुला पाहिला राधेन लपून. कान्हा अरे तू तुझ्या घरात काय करत होतास ना, हे राधेनं तुला लपून बघितलंय. कारण आमच्या दह्या दुधाच्या माठ फोडून आमच्या दह्या दुधाची नासाडी करायचास. अरे पण मेल्या, म्हणजे मित्रांनो म्हणे ना, स्वतःचीच मोरी आणि ह्याची चोरी कशाला हवे, बरोबर आहे ना? मग राधेनं तुला काय करताना बघितलं ते काना ऐका. म्हणून म्हणतोय, बोलू न खोट, तू भरू नको पोट, नाही घेणार राधा मी खपून. तुला पाहिलाय राधेन लपून. बघा, अरे तुला पाहिलाय या राधेन लपून, मग तू खाताना घरच चुपून. तुला पाहिलाय राधेन लपून, तुला खाताना घरच वरापतोय नुसता चुकतोय. म्हणजे काना, अरे नऊ लाख गाई गुरांचा मालक तू आणि स्वतःच्याच घरात दह्या दुधाची चोरी करतोयस. बरं करतोयस ती करतोयस, अगदी चाटून है ना, झापूक झुपूक करून खातोय नुसता चाटून पुसून. मग तुझ्या पण घरात आहे ना, तुझ्या पण ऐशीच्या घरात आहे ना एवढा दह्या दुधाचा ढेरका भरलेला आहे, मग चोरी करून तुला खायची काना काय गरज आहे? म्हणून म्हणायचे बघा, बोलू न खोट भरू नको पोट, बोलू न खोट भरू नको पोट, नाही घेणार कान्हा मी खपून. तुला पाहिलाय राधेन लपून, तुला पाहिलाय राधेन लपून, तू खाताना घरच चुकून. पाहिलाय राधेन लपून, तू खाताना घरच चुकून.
पाहिलाय राधेन लपून, तू खाताना घरचं चुकून, तुला पाहिलंय राधेन लपून, तू खाताना घरचं चुकून.
हे कशाला करतोस असा हा चाळा, सांगते तुला मी नंदाच्या बाळा,
सांगते तुला मी नंदाच्या बाळा, सांगते तुला मी नंदाच्या बाळा.
करून टाकलास तू चोळा मोळा, बापाच्या धंद्याचा झाला घोटाळा,
बापाच्या धंद्याचा झाला घोटाळा, बापाच्या धंद्याचा झाला घोटाळा.
ठेवलंय साईच तुला मी गायचं. काना, अरे राधेनं तुझ्यासाठी साईच ते दूध ठेवलेलं आहे, त्या गाईचं ठेवलेलं आहे, म्हणून राधा तुला काय म्हणते आई, अरे ठेवलंय साईच मी तुला गाईचं, बघ चुलीवर ठेवलंय तापून, तुला पाहिलंय राधेनं लपून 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 लपून, तुला पाहिलंय राधेनं लपून, तू खाताना घरचं चुकून, पाहिलंय राधेनं लपून, तू खाताना घरचं चुकून.
पाहिलंय राधेन लपून, तू खाताना घरचं चुकून, तुला पाहिलंय राधेन लपून, तू खाताना घरचं चुकून.
हे घरच्या घरात करून चोरी फिरतोस काना का दारोदारी,
फिरतोस काना का दारोदारी, फिरतोस काना का दारोदारी.
अरे म्हणतील चोर तुला ह्या पोरी, बरी नाही का नाही बंडखोरी,
बरी नाही का नाही बंडखोरी, बरी नाही का नाही बंडखोरी.
अरे तोडून वादा आणलास बाधा, ए काना तू तोडून वादा आणलास बाधा, तरी ठेवला होता मी जपून, तुला पाहिलं या राधेन लपून, पाहिलं या राधेन लपून, तू खाताना घरचं चुकून, पाहिलं या राधेन लपून, तू खाताना घरचं चुकून.
पाहिलंय राधेन लपून, तू खाताना घरचं चुकून, तुला पाहिलंय राधेन लपून, तू खाताना घरचं चुकून.
बोलून खोट भरू नको पोट, ये बोलून खोट भरू नको पोट, नाही घेणार काना मी खपून, ये तुला पाहिलं राधेन लपून,
तू खाताना घरचं चुकून, तुला पाहिलंय राधेन लपून, तू खाताना घरचं चुकून, पाहिलंय राधेन लपून, तू खाताना घरचं चुकून, पाहिलंय राधेन लपून, तू खाताना घरचं चुकून.
आणि.